शांतपणे जिंकणाऱ्यांची गोष्ट. रात्रीची शांतता वेगळीच असते. शहर झोपलेलं, रस्ते रिकामे आणि मन स्वतःशी बोलायला मोकळं. अशाच एका रात्री एक व्यक्ती आपल्या छतावर बसलेली होती, आकाशाकडे बघत. काहीच विशेष घडलं नव्हतं, पण मनात एक जाणीव होत होती. मी खूप काळ इतरांसाठी धावत होतो, आज पहिल्यांदा स्वतःसाठी थांबलोय. हा, थांबणंही कधी कधी जिंकणं असतं. माणूस आयुष्यात इतकं धावतो लोकांना खुश ठेवण्यासाठी, त्यांचे शब्द टाळण्यासाठी, त्यांच्या मतांपासून पळण्यासाठी. पण त्या रात्री त्या व्यक्तीला कळलं, माझं जीवन मला जगायला हवं होतं, लोकांना समजवायला नाही. वाऱ्याचं झुळूक आली. छतावरून शहराकडे पाहताना असं वाटलं, जग छोटं आहे, पण माझी स्वप्न खूप मोठी. त्या व्यक्तीने स्वतःलाच विचारलं, मी एवढा घाबरत होतो कोणाला? त्यांच्या टोमण्यांना, त्यांच्या मतांना, हे लोक जे उद्या मला लक्षातही ठेवणार नाहीत. त्या प्रश्नाने सगळं बदललं. हळूहळू आवाज शांत झाला, मन रिकामं झालं आणि रिकामेपणातूनच एक नवा विचार उगवला. मला शांतपणे जिंकायचे, कुणाला सिद्ध करायला नाही, फक्त स्वतःला दाखवायला. त्या क्षणी भीती निघून गेली आणि जागा झाली एक नवीन ऊर्जा, शांत पण प्रचंड ताकदवान. त्याने मनाशी पक्कं ठरवलं, उद्यापासून माझा प्रवास माझ्यासाठी असेल. ना आवाज, ना घोषणा, ना कुणाला इम्प्रेस करायची गरज. फक्त एक शांत डिटर्मिनेशन. लोकांना कळणारही नाही, पण एक दिवशी तेच लोक म्हणतील, अरे वा, काय बदललाय. आणि त्या व्यक्तीचं उत्तर फक्त हास्य असेल. आवाज करून नव्हे, शांतपणे जिंकणाऱ्याचं यशच सर्वात मोठं असतं.